बाबांचा बाबांचा पाया पड अजून एकदा.
अजून एकदा बाळा. हा.
हो काका. काका.
Very good. मम्माच्या पडा.
माझ्या पडतं, ते नेहमी पडतं.
मम्माच्या पाडा. व्हेरी.
ती जेवढा मस्ती केली ना, ती एकदम आमची शांत झाली.
आईच्या पड या.
नीट नीट हात ठेवून.
ते घालू नका आता तोंडात हात घाणे.
आपल्या आईच्या पडा, आपल्या आईच्या पडा, आईच्या पडा.
थांब. हा, बर जा.
काय ग, काय म्हणते ती?
तू त्या पोराकडे का लक्ष देऊ नका.
काय झालं, काय झालं?
दीपक, चांगलं राहा, काळजी घ्या.
हो, राहायचंय का तुम्हाला? राहा राहा राहा. मच्छी फ्राय.
सोनू, बाय.
बाय बाय बाय. सांभाळून जावा पिलू. बाय आतू, आतू बाय बाय. अयो, आतिशने हातच आत घेतला. <laughs> त्याला वाटलं मी घेते त्याला. Bye bye.
मामा मामा मामा, छोटूस मामा.
हळूच घे, हळूच घे, पी घे मामाची. हा.
एक पोरांना खूप मांडीव घ्या.
हाय बाबा, थांब भाऊ, बरं. चल झेंडू तर.
तर फ्रेंड्स, हे सगळे निघाले होते तेव्हा मम्मीला खूप रडायला आलं, कारण आजपर्यंत हे सगळे गावाला एन्जॉय करायसाठी यायचे, म्हणजे सुट्टीला, आणि आता हे सगळे पप्पांच्या पुण्यतिथीसाठी येतात आहेत. तर याचं मम्मीला खूप वाईट वाटत होतं आणि इतक्या सगळ्यांमध्ये पप्पा नाहीत याचं तिला आठवून खूप रडायला येत होतं. तर त्यांना आम्ही सोडलं आणि मम्मी खूप रडत होती, त्यामुळे आम्ही जरा वेळ तिथंच थांबलो, तिला शांत केलं आणि मग घरी निघालो. तर तिच्यासमोर मी रडले नाही, पण पुढे आल्यावर मला पण खूप रडायला आलं, कारण ती एकटं जीवन कशी काढते ते आपण इमॅजिनसुद्धा, म्हणजे मी इमॅजिनसुद्धा नाही करू शकत. मम्मीला तिच्या आयुष्यात पप्पांची खूप कमतरता भासते आणि कितीही काही केलं तरी आता ते आपल्यामध्ये येणार नाही आहेत, याचं तिला खूप वाईट वाटतं. त्यामुळेच ती खूप रडते आणि असं नाही की ती आजच रडली, ती खूप खूप म्हणजे खूप पप्पांच्या आठवणी सारखी रडत असते. त्यामुळे मला पण खूप रडायला आलं.